नमस्कार. Saprem Marathi च्या सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षातले आपले अनेक संकल्प असतात किंवा रेझोल्युशन्स असतात. त्या संदर्भामधले काही वेगळ्या प्रकारचे रेझोल्युशन्स आता आपण या कार्यक्रमातून बघूया. हाय, हॅलो, मी shruti rahalkar Chandorkar. मी बेसिकली डान्सर आहे, त्याच्यानंतर फिटनेस ट्रेनर आहे गेल्या 20 वर्षांपासून आणि अभिनेत्री आहे, थिएटर करते. सगळ्यात नवीन आत्ताचा जो रिसेंटली एक 6 वर्षातला जो एक मी प्रोग्राम घेते तो म्हणजे सक्षम मी. तर सक्षम मी म्हणजे काय, तर अनेक पातळ्यांवरती आपल्याला स्वतःला किंवा आपल्या मुलांना, मुलांना म्हणजे मुलं आणि मुली अशा दोघांनाही किंवा आपल्या कुटुंबाला आपण कशा प्रकारे सक्षम करू शकतो, तर ह्या संदर्भातले जे कार्यक्रम असतात ते मी घेते. आता ह्यामध्ये काय काय गोष्टी येतात, तर आता आपल्या घरापासून किंवा सुरुवातीला आपण आपल्या मुलांबद्दल बोलूया. तर ह्यामध्ये जे काही येतं, तर आपल्या मुलांमधले म्हणजे अगदी खूप लहान नाही मी म्हणते, जेव्हा ती थोडीशी मोठी होतात, म्हणजे साधारणपणे ज्याला आपण टीनेज म्हणतो, 13 to 19 अशी ही जी काही वर्ष आहेत, 13 ते 19, तर ह्या वर्षांमध्ये आपल्या मुलांमध्ये अनेक बदल होत असतात. आणि आता अशी सध्या एक वेळ आहे आलेली की हे बदल आता ना 13व्या वर्षापासून नाही होत, हे बदल आता खूप आधीपासून व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजे साधारणपणे वयाच्या 8व्या 9व्या वर्षी सुद्धा हे बदल व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता ह्याच्या मागची जी काही कारणं आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कधी कधी काय होतं ना, दिसत असतं आपल्याला समोर सगळं, पण मग ह्याच्यावरती आपण काय करायचं, ह्याच्यावरती उपाय काय, किंवा मग सगळीकडे हेच चाललंय म्हणून मग आपण तसंच चालू द्यायचं का, तर ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. तर मुला मुलींमधलं जर आपण आपल्या बघितलं तर त्यांच्या हातामध्ये आता फार लवकर, म्हणजे हल्ली एक असा ट्रेंड आहे की साधारणपणे 2 वर्षाचं मूल हातात फोन घेऊन बसलेलं असतं किंवा ते फोनमध्ये सर्च करत असतं काहीतरी. मग घरातली लोक कौतुकाने सांगत असतात की किती एवढ्या लहान मुलाला कसं युट्यूबवरती काय बघायचं हे समजतं. तर हा जो स्क्रीन टाइम आहे किंवा हे जे गॅजेट्स वापरणं आपल्या आयुष्यामध्ये आलेलं आहे, माझं असं म्हणणंच नाहीये की ते वापरणं आपण बंद करू शकतो किंवा आपण टोटली अवॉइड करू शकतो, तर असं मला नाही वाटत की खूप आपल्याला शक्य होईल असं. पण निदान आपण त्याचं जे स्क्रीन टाइम जो आहे किंवा गॅजेट वापरणं हे जे आहे ना, हे खूप लवकर जी आपण सुरुवात करतोय ना, ते नको करायला, म्हणजे ते थोडंसं कमी व्हायला पाहिजे. नाहीतर मग कसं होतंय की आता सक्षम मी ह्याच्यामध्ये मुलं सतत स्क्रीनमध्ये असल्यामुळे त्यांच्या शारीरिक हालचाली कमी होणं, मग त्यांच्या हॉर्मोन्समध्ये जे हेल्दी हॉर्मोन्स त्यांचे त्या त्या वयामध्ये छान तयार व्हायला पाहिजे ते न होणं, किंवा मग साधारणपणे सांगायचं तर जी मुलांमध्ये 13, 14, 15, 16 ह्या वर्षांमध्ये शरीरामध्ये जे बदल होणार आहेत ते खूप लवकर होणं, ह्या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठेतरी मला वाटतं आपणच जबाबदार आहोत. म्हणजे आपल्या ह्या ज्या काही काही छोट्या छोट्या चुका आहेत त्या आपल्याला त्या त्या वेळेला नाही समजत आहेत, पण त्या त्या चुका आपण करतोय आणि त्याच्यातून मग पुढे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येत आहेत. तर आता सायंटिफिकली पण ह्या गोष्टी सिद्ध झालेल्या आहेत, म्हणजे हे काही मी म्हणते म्हणून असं नाहीये, हे सायंटिफिकली ह्या प्रूव्हन गोष्टी आहेत की ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या जे नॅचरली आपल्या शरीरामध्ये हॉर्मोन्स तयार होणं आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात आपल्या घरातला जिव्हाळ्याचा विषय असतो ते म्हणजे मुलगाही मोठा होत असतो पण तो थोडासा दुर्लक्षित असतो. आपल्याकडे मुलगी मोठी होणं किंवा मुलगी वयात येणं हे खूप म्हणजे एक त्याला असं खूप ग्लॅमर असतं किंवा तो एक विषय असतो किंवा काय म्हणूया आपण की ती ती प्रोसेस खूप अशी लक्षात आलेली असते, पण मुलाच्या बाबतीमध्ये ती तेवढी प्रकर्षाने कोणाला अशी फार जाणवत नाही ती. तर हे दोन्हीच्या बाबतीमध्ये म्हणजे मुलांच्या आणि मुलींच्या दोघांच्याही बाबतीमध्ये आपण एक पालक म्हणून किंवा एक सुजाण आई म्हणून किंवा म्हणजे वडिलांचाही रोल ह्याच्यात असलाच पाहिजे. म्हणजे periods हा विषय आहे म्हणून मग तो फक्त आईनीच मुलीशी बोलला पाहिजे किंवा तर असं नाहीये, अजिबातच नाही. बोलावं आईने, पण असं वाटतं की जर हा विषय सगळ्यांनी मिळून जर का बोलला, वाटेल थोडंसं धक्कादायक हे वाटू शकतं, पण काही हरकत नाही. आधी मला काय वाटायचं की मी ज्या पद्धतीच्या एक आपण एक आपल्या समाजामध्ये एक वेगवेगळे स्तर असतात, म्हणजे जे शैक्षणिक असू शकतात किंवा आर्थिक असू शकतात. मेन तर आर्थिक हा आपण कितीही जरी म्हटलं की पैसा आहे काय नाही तरी तो खूप महत्वाचा घटक आहे आपल्या आयुष्यामधला. तर हे जे आर्थिक स्तर असतात, तर असं सुरुवातीला खरंच असं वाटायचं खूप वर्षांपूर्वी मला की जिथे आर्थिक स्तर थोडासा लो असतो, कमी असतो, तिथे हे ह्या पद्धतीचे problems in the sense की मुलांशी खूप ओपन अप होऊन न बोलणं, हे प्रॉब्लेम्स फक्त तिथे येतात असं मला आधी वाटायचं. पण मग नंतर नंतर ज्या वेळेला खूप ठिकाणी ह्या विषयांवरती बोलणी व्हायला लागली किंवा चर्चा व्हायला लागल्या किंवा काही त्यामधले प्रश्न माझ्यापर्यंत जेव्हा पोचायला लागले तेव्हा असं लक्षात आलं की असं अजिबात नाहीये, इथे फारसा आर्थिक स्तर नाही. अनेक खूप चांगल्या आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम असलेल्या घरांमधनं सुद्धा आजही लोकांना असं वाटतं की हे जे सगळे मुद्दे आहेत किंवा हे जे सगळे विषय आहेत हे मुलांशी कसे काय बोलायचे, आणि अरे बापरे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याकडे एक जे असतं ना की हा हो हे जे असतं ना हे नकोच व्हायला. म्हणजे माझ्या मुलाशी किंवा माझ्या मुलीशी मी कसं काय बोलू हा प्रश्न एकतर पडायलाच नको. आणि त्यातूनही जर का तो अगदी पडलाच समजा की मी कसं काय ह्या विषयावरती माझ्या मुलांशी बोलणार, तर माझं एवढंच सांगणं असतं की तुम्ही नाही बोलणार तर मग कोण बोलणार ना. म्हणजे सगळ्यात पहिली व्यक्ती हे सगळं बोलण्यासाठी तुम्हीच आहात. तुम्हीच तुमच्या मुलांशी ह्या सगळ्या गोष्टींबद्दल व्यवस्थित हेल्दी चर्चा करायला पाहिजे. म्हणजे त्यांना, आणि कसं होतं ना की हे अचानक बाकी तुमचं काही मुलांशी ह्या पद्धतीचं कॉन्व्हर्सेशन नसेल आणि मग अचानक जर तुम्ही हा विषय घेतला तर तुमचं मुलंही दचकेल ना की अरे बापरे हे आज नवीनच काय असं. तर त्याच्यामुळे ह्याची जी सुरुवात आहे ना ही खूप आधी व्हायला पाहिजे. एक हेल्दी रिलेशन म्हणजे हे पण खूप बघायला मिळतं की हल्ली ना मुलांशी आमचं खूप आहे चांगलं रिलेशन, म्हणजे काय तर आमचं मूल ज्या गोष्टीवरती बोट हात ठेवतं ती गोष्ट, हे वरच्या लेवलचं मी सांगते की हात ठेवतो ती गोष्ट आम्ही त्याच्यासमोर किंवा तिच्यासमोर हजर करतो. किंवा खाण्याच्या बाबतीतलं आज आम्हाला हे म्हणजे खूप असं बघायला मिळतं की कुठे कॉमन ठिकाणी जर आपण काही लोक जमलेलो आहोत तर तिथे नाही नाही मग ते कसं ना नूडल्स शिवाय होतच नाही किंवा पिझ्झा शिवाय होतच नाही. ह्या सगळ्या गरजांमध्ये तुम्ही खूप इंटरेस्ट घेऊन म्हणजे मुलांना प्रोत्साहित करताय किंवा त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांच्यासाठी खूप करताय. पण मग जी महत्वाची गोष्ट आहे की त्यांच्याशी तुम्ही नुसतं बोललं पाहिजे, म्हणजे तुम्ही आज शाळेत काय केलं किंवा हे तर आहेच, पण बाकीचे जे विषय आहेत की जे तुमच्या मुलाला किंवा मुलीला पुढे जाऊन पहिले आपण स्वतःपासून म्हणू, आपण लगेच सामाजिक व्हायची काही गरज नाहीये. आपण स्वतःपासून जर बघितलं तर आज मी प्रत्येक व्यक्ती म्हणजे प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे की हो मी आहे सक्षम, खरंच मी सगळ्या पातळ्यांवरती आहे सक्षम. मग मी माझ्या घरातल्या कुटुंबाशी म्हणजे घरातल्या लोकांशी माझं रिलेशन कसं आहे, मी कौटुंबिक दृष्ट्या मी कशी आहे हे आधी कळून घ्या, हे समजून घ्या, तिथे क्लॅरिटी येऊ द्या. क्लॅरिटी आधी मोठ्या लोकांमध्ये येऊ द्या, ती आली तर ती पुढच्या तुमच्या जनरेशन पर्यंत ती जाईल, ती झिरपेल. मग त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ह्या पातळ्यांवरती ची जाणीव तुम्हाला होईल, तेव्हा मग आपण पुढे समाजामध्ये वावरताना किंवा मग इतर क्षेत्र आली की बस ते सांस्कृतिक असेल किंवा अजून ह्या खूप पुढच्या गोष्टी झाल्या. पण आज मला माझ्या घरामध्ये काय करायला सगळ्यात महत्वाचे विषय जे आपण आता इथून पुढे काही काही एपिसोड्स मधनं हाताळणार आहोत, तर ते कुठले आहेत? तर काय लक्षात घ्यायला पाहिजे की आपण मुलांशी कशाबद्दल बोललं पाहिजे? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलांच्या मुलींच्या होणाऱ्या शारीरिक बदलांबद्दल जे त्यांच्याशी कोणी बोलत नाही, त्यांना दिसत असतं, त्यांना काही दिसत नाही असं नाहीये, त्यांना दिसतच आहे की आपल्यामध्ये हे बदल काय होत आहेत, पण मग हे ते कोणाशी बोलणार? मग ते शोधतात व्हिडिओज, मग ते काहीतरी करतात. तर आपण त्यांच्याशी त्यांच्यामध्ये होणारे जे बदल आहेत, त्यांच्या शरीरामध्ये होणारे जी वेगळी एक घडण त्यांची जी सुरू होतीये त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्याच्यानंतर मुलींच्या periods बद्दल, त्यांचे जे मासिक पाळी, जो मंथली चंक्स आपण ज्याला म्हणतो, त्याबद्दल त्यांना हल्ली तर खूप लवकर सांगून ठेवलं पाहिजे. म्हणजे साधारणपणे मला तरी वाटतं की एक आठव्या नवव्या वर्षानंतर त्यांना त्यांच्या भाषेमध्ये, अर्थातच म्हणजे तुम्ही काही सायंटिफिकली एक्झॅक्टली काय होतं हे सांगायची गरज नाहीये, पण निदान असं काहीतरी होतं. आणि हे फक्त मुलींना शिकवू नका, तुमच्या घरामध्ये मुलगा असेल त्याला पण ह्या गोष्टी सांगा, त्याला पण त्याचे जरी periods येणार नसतील तरी त्याला घरामध्ये आपल्या आईला किंवा आपल्या बहिणीला किंवा कोण जे आत्या मावशी ज्या कोणी असतील त्यांना त्यांच्या भाषेमध्ये हळूहळू ह्या गोष्टी सांगितल्या गेल्या पाहिजेत. त्यांना पण हे सगळं माहिती असलं पाहिजे, काही त्याच्यामध्ये चुकीचं गैर असं काहीच नाहीये. हा एक मात्र गोष्ट आहे की तुम्ही हे त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवताय हे खूप महत्वाचं आहे. तर त्याच्यामुळे मुलींच्या बाबतीमध्ये तर त्यांना अगदी बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की त्यांना periods बद्दल शिकवलं जात आहे असं जर समजलं आणि जाऊन मुलींशी बोललं, मुलींच्या ग्रुपमध्ये जाऊन की periods बद्दल तुम्हाला काय माहिती आहे, तर साधारणपणे असं उत्तर येतं की मग ते विस्परवाले लोक आले होते, मग त्यांनी आम्हाला पॅड दाखवली, मग ते पॅड कसं वापरायचं किंवा कसं यूज करायचं, मग वेंडिंग मशीन मधनं स्कूल्स मधनं ते पॅड, हे periods बद्दल शिकवलं जातं. ठीक आहे, ही पण बाजू त्यांना शिकवलीच गेली पाहिजे, पण अदरवाईज त्यांना समजेल अशा भाषेमध्ये, म्हणजे मी तर हेच करतच असते, तर त्यांना समजेल अशा भाषेमध्ये की periods म्हणजे काय असतं हे त्यांना सांगितलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हे जेव्हा सांगत असतो आपण, तर ह्यामध्ये सगळ्यात एक महत्वाची गोष्ट फार लक्षात ठेवण्यासारखी जी आहे ती म्हणजे periods ही एक नैसर्गिक गोष्ट आहे जी आपल्या आयुष्यामध्ये येते, काही ठराविक पिरियडमध्ये ती गोष्ट आपल्या आयुष्यात येते. त्या गोष्टीला काय तरी बाई त्या बाईच्या वाट्याला हे आलेलं आहे वगैरे, हा पण सूर नको. आणि त्याची दुसरी एक्झॅक्ट एक्स्ट्रीम बाजू अशी आहे की बघा काय आपल्याला देवानी ही दिलेली केवढी मोठी देणगी आहे, हे पण नको. ते जे periods हा प्रकार आहे तो आपल्याला निसर्गाने दिलेला आहे, तो त्या पद्धतीने तुम्ही ऍक्सेप्ट करा. तुमच्या नेक्स्ट जनरेशनला तो तशा साध्या पद्धतीने ऍक्सेप्ट करायला सांगा आणि शिकवा. इतकं साधं ठेवा ते. त्याला कुठल्याही, आपल्याकडे अनेक गोष्टी ना खूप एक्स्ट्रीम असतात, म्हणजे एक तर हे टोक असतं नाही तर ते टोक असतं. प्रत्येक गोष्टीमध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये थोडासा सुवर्ण मध्य साधायला आपण ह्या नवीन वर्षात सुरुवात करूया, असं वाटतं का तुम्हाला? तर असं जर वाटत असेल तर आपल्या अनेक पुढच्या एपिसोड्समधून आपण हे बघणारच आहोत. तर आता हे महत्वाचे दोन विषय मी जस्ट तुमच्या पुढे मांडलेले आहेत आणि बाकीचे जे त्यातले इतर विषय आहेत ते आपण हे दोन विषय पण सविस्तरपणे आपण नंतर घेऊया आणि बाकीचे विषय पण त्याला ऍड होतीलच. पण तोपर्यंत Saprem Marathi बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर तर नक्कीच करा. आणि आता थोडासा एक कॉमा घेऊया. मी श्रुती आता सध्या तुमचा निरोप घेते. Thank you.